माननीय विधानसभा आमदार भावनाताई गवळी यांना मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री या पदावर समावेश करण्याची मागणी भारतीय जनता पार्टीचे युवा नेते तथा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य माननीय अरुण भाऊ सांगळे. विधानसभा आमदार भावनाताई गवळी यांना मंत्रिमंडळ कॅबिनेट मंत्रीपद देण्यात यावे अशी मागणी मालेगाव येथील भारतीय जनता पार्टीचे युवा नेते तथा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य माननीय अरुण भाऊ सांगळे यांच्याकडून महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब, भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सचिव माननीय पंकजाताई मुंडे यांच्याकडे एका पत्राद्वारे करण्यात आली. कारण माननीय विधानसभा आमदार भावनाताई गवळी या शिवसेनेच्या नेत्या असून सलग पाच पंचवार्षिक निवडून येणाऱ्या महाराष्ट्रातील एकमेव महिला खासदार आहेत. त्यांचा संसदीय कामाचा अनुभव, विकासाची दूरदृष्टी, प्रशासनातील पकड तसेच मागील पंचवीस वर्ष मध्ये सर्वांगीण विकासाची केलेली कामे व लाडकी बहीण म्हणून जनतेमधील असलेला त्यांचा संपर्क, महिला वर्गामध्ये असलेली लोकप्रियता पाहता त्यांना महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट हे मंत्रिपद देणे अत्यंत आवश्यक आहे. वाशिम जिल्हा हा आका आकांक्षित जिल्हा असून वाशिम जिल्ह्याचा मानवी निर्देशांक कमी आहे. हा जिल्हा विकासापासून खूपच वंचित असून शासनाच्या विविध योजनेची अंमलबजावणी जिल्ह्यामध्ये होऊन जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा मिळेल व तसेच वाशिम जिल्ह्यामध्ये महायुती सरकारची लोकप्रियता व जनाधार मोठ्या प्रमाणामध्ये वाढण्यास मदत होईल. त्याकरिता माननीय विधानसभा आमदार भावनाताई गवळी यांचा मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री या पदावर समावेश होणे खूप गरजेचे आहे. म्हणून जिल्ह्याच्या नवनिर्वाचित पालकमंत्रीपदी माननीय विधानसभा आमदार भावनाताई गवळी यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे युवा नेते तथा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य माननीय अरुण अरुण भाऊ सांगळे यांनी महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या यांच्याकडे केली आहे. भारतीय जनता पार्टी हे महायुतीच्या वरिष्ठ नेते मंडळी यांना पत्राद्वारे केली आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.